नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं या वर्षीच्या दोन हजार चोवीस पंचवीसला जी काय प्रवेश प्रक्रिया होणार आहे त्या संदर्भाने P C B C E T म्हणजे जी फार्मसीसाठी असते आणि दुसरी P C M C E T G की Engineering च्या प्रवेश प्रक्रियेसाठी महाराष्ट्र सीईटी सेलकडनं घेतली जाते, या दोन्ही परीक्षा यापूर्वी झालेल्या आहेत. तर या परीक्षेच्या दरम्यान आपण जो क्वेश्चन पेपर फेस केला त्या क्वेश्चन पेपरचे जे काय प्रश्न आहेत आणि त्याची काय आन्सर की आहे आणि त्या संदर्भात काही ऑब्जेक्शन घ्यायचे असेल तर त्या संदर्भाने एक डिटेल नोटीस आपल्याला सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर पाहायला मिळते. आज एकवीस मे आहे आणि ही नोटीस सुद्धा आज एकवीस मेलाच आलेली आहे असे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर सूचना काय आहे ती मी एकदा तुम्हाला वाचून दाखवतो आणि त्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचंय हेही तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले जाहीर सूचना जी असणार आहे ती शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता अभियांत्रिकी, औषध निर्माण शास्त्र व कृषी शिक्षण पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशाकरिता सामायिक प्रवेश परीक्षा दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पीसीबी ग्रुप आणि दिनांक दोन मे दोन हजार चोवीस ते सोळा मे दोन हजार चोवीस पीसीएम ग्रुप या कालावधीत घेण्यात आली होती. सदरील परीक्षेची उत्तर तालिका म्हणजे आन्सर की ज्याला म्हणूया आपण, सॉरी ओ एम आर आणि उमेदवारांनी सोडवलेले प्रश्नपत्रिका संबंधित विद्यार्थ्याच्या लॉग इन I डीवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रश्नपत्रिकामधील प्रश्न आणि उत्तर तालिका यांच्यावर आक्षेप असल्यास पोर्टलवर जाऊन प्रति आक्षेप रुपये एक हजार भरून खालील नमूद वेळापत्रकानुसार आक्षेप नोंदविण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे काय, आपण जे ऑलरेडी आपल्याला जो प्रश्न आला होता, परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने झालेली होती, तर तुम्ही सोडवलेले जे काय उत्तरं आहेत आणि त्या ठिकाणी जे काय तुमचे प्रश्न होते याबद्दल जर तुम्हाला काही तफावत वाटत असेल किंवा चुकीचं वाटत असेल तर ते त्यासाठी तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. पीसीबी ग्रुपला ऑब्जेक्शन रेज करण्यासाठीची जी डेट असणार आहे ती बावीस मे दोन हजार चोवीस ते चोवीस मे दोन हजार चोवीस या दरम्यान आहे. आणि पीसीएम ग्रुपसाठी जर आपल्याला ऑब्जेक्शन रेज करायचे असतील तर चोवीस मे दोन हजार चोवीस ते सव्वीस मे दोन हजार चोवीस या दरम्यानच्या काळामध्ये आपण आपल्या लॉग इन I डीमध्ये जाऊन रजिस्टर लॉग इन करून जे काय आपल्याला काही ऑब्जेक्शन असतील तर ते तुम्ही रेज करू शकता. तो एक अतिशय महत्त्वाची नोटीस आहे. या माध्यमातून तुम्ही जो सोडवलेला पेपर आहे तर तो ओ एम आर तुमची समजा असं म्हणूया ओ एम आर मोस्ट प्रॉबेबली त्यामध्ये तुम्हाला पी सी बी सी ई टी किंवा पी सी एम सी ई टीची जी काय त्या क्वेश्चन पेपरची आन्सर की ती पण तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असणार. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा तो क्वेश्चन पेपर, कारण ऑनलाईन परीक्षा झाल्यामुळे आपल्याकडे कुठलेही क्वेश्चन्स उपलब्ध नव्हते, परंतु त्याही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सो सीईटी सेलच्या माध्यमातून आलेली ही एक अतिशय महत्त्वाची नोटीस आहे. आपण ही नोटीस काळजीपूर्वक वाचा. सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर ही उपलब्ध आहे. आणि आपल्या उद्या बावीस एप्रिलपासून आपण आपल्या आय डीचा वापर करून लॉग इन करून आपल्याला त्यामध्ये काही त्रुटी आढळल्यास किंवा काही चुकीचं आढळल्यास किंवा आपण सॉल्व्ह केलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असताना तिथं वेगळं काही असल्यास त्या ठिकाणी तुम्हाला ऑब्जेक्शन रेज करण्याची संधी ही सीईटी सेलनं उपलब्ध करून दिलेली आहे. तो आपण जरूर या संधीचा लाभ घ्या, कारण बऱ्याचदा मुलं म्हणतात पेपर छान गेलाय, पण नेमकं पेपरमध्ये काय केलंय ते तपासण्यासाठी ही एकदम उत्तम संधी आहे. स्वतः स्वतःच स्वतःला अनालिसिस करायची पण एक संधी आहे मुलांना, म्हणून या नक्की या संधीचा लाभ घ्या. परंतु डेट जी आहे ती डेट फॉलो करा. पी सी बी ग्रुपसाठी बावीस ते चोवीस मे आणि पी सी एम ग्रुपसाठी चोवीस मे ते सव्वीस मे. एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केला. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.